नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत म्हणजे नेमकं काय, याची तुम्हाला संपूर्ण बेसिक माहिती मी सांगणार आहे. तर बघा, चॅनेलवर जर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल की स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत म्हणजे काय. तर बघा, आता हे एकदम सोपं आहे. काही काही मुलांना हे पटकन येत असेलही, पण काही काही मुलांना अजूनही स्थानिक किंमत म्हणजे काय, दर्शनी किंमत म्हणजे काय ते सुद्धा माहित नसतं. त्यामुळे याची संपूर्ण तुम्हाला बेसिक माहिती या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. चला तर मग आपण अजिबात वेळ वाया न घालवता व्हिडिओकडे वळूया. तर बघा, आपण अगोदर बघू स्थानिक किंमत म्हणजे काय नेमकं आणि त्यानंतर आपण दर्शनी किंमत म्हणजे काय ते सुद्धा बघूया. तर आपण सुरुवातीला बघूया की स्थानिक किंमत म्हणजे काय. आता स्थानिक म्हणजे काय, तर त्या संख्येचं स्थान, त्या संख्येचं स्थान. आता आपण काय करूया, पहिल्यांदा स्थानिक किंमत म्हणजे काय ते बघूया. तर बघा, स्थानावरून ठरवलेली किंमत, स्थानावरून एखाद्या अंकाची ठरवलेली किंमत म्हणजे त्याला आपण स्थानिक किंमत असं म्हणतो. तर आपण काही एक्झाम्पल घेऊया म्हणजे तुम्हाला पटकन समजेल. बघा, आता समजा एक सोपं एक्झाम्पल घेऊ आपण. इथं समजा मी संख्या घेतली 232 आणि जर तुम्हाला क्वेश्चन आला की अंडरलाईन केलेल्या संख्येची स्थानिक किंमत सांगा. जर तुम्हाला प्रश्न आला अंडरलाईन केलेल्या संख्येची स्थानिक किंमत सांगा, 232 मध्ये 3 ला काय केलंय, खाली अंडरलाईन केलंय. मग आता बघा 3 लिहायचं. आता आपल्या सर्वांना माहिती आहे इकडची संख्या एकक, दशक आणि शतक असते. एकक म्हणजे आहे तशी संख्या लिहायची, दशकावर एक शून्य असतो, शतकावर 2 शून्य असतात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगते मी, ज्या संख्येखाली अंडरलाईन केलेलं असतं त्या संख्येच्या पुढे जेवढ्या संख्या असतात तेवढे आपण शून्य द्यायचे. आता या संख्येच्या पुढे 2 ही एकच संख्या आहे, त्यामुळे इथे आपण एकच शून्य द्यायचा. ही झाली या 3ची स्थानिक किंमत, ही झाली 3ची स्थानिक किंमत आणि हेच आपलं उत्तर आहे. जर तुम्हाला असा प्रश्न आला, या संख्येची स्थानिक किंमत सांगा, 4323 मध्ये अंडरलाईन केलेल्या संख्येची स्थानिक किंमत सांगा, तर काय करायचं, आता आपल्या सर्वांना माहिती आहे एकक, दशक, शतक आणि हजार, हजारावर 3 शून्य असतात. आता काय करायचं, सोप्या भाषेत 4 आहे तिथे लिहायचं, 4च्या पुढे 1 2 3 संख्या आहेत म्हणून 1 2 3 0 त्यावर देऊन टाकायचे. बघा एकदम सोपं आहे. अंडरलाईन केलेल्या संख्येच्या समोर जेवढ्या संख्या तेवढे 0 द्यायचे, ती त्याची स्थानिक किंमत असते. आता बघा, जर संख्या असेल जर संख्या असेल 3208, 3208. आता या दोनची स्थानिक किंमत तुम्हाला सांगितलेली लिहायला, मग 2 लिहायचं, 2च्या समोर 0 आणि 8 ह्या दोन संख्या आहेत, त्यामुळे इथं आपण 2 0 द्यायचे. मग संख्या कितीही मोठी असू दे, जर तुम्हाला संख्या सांगितली 53,465 आणि तुम्हाला सांगितलं या 5ची स्थानिक किंमत सांगा, तर काय करायचं, 5 लिहायचं आणि 5च्या समोर 1 2 3 4 संख्या आहेत, त्यामुळे 1 2 3 4 त्यावर 0 देऊन टाकायचे. ही झाली 5ची स्थानिक किंमत. तर अशा प्रकारे बघा, संख्या कितीही मोठी असू दे, तुम्हाला त्याचं उत्तर पटकन सांगता आलं पाहिजे. मग त्यामधल्या कोणत्याही अंकाची स्थानिक किंमत विचारू दे, जर या 3ची स्थानिक किंमत विचारली, या संख्येमध्ये जर या 3ची स्थानिक किंमत विचारली तर 3 आहे तसं लिहायचं, कारण 3च्या समोर एकही कोणताच अंक नाहीये. हे आहे एकक आणि एकक आपण आहे तसं लिहितो, त्यामुळे 3च्या समोर कोणताच अंक नाहीये, त्यामुळे 3 आपण इथं आहे तसं लिहायचं आहे. जर या 5ची विचारली असेल तर 50 येणार, 2ची असेल विचारली तर 200 येणार, 3ची असेल तर 3च्या समोर 3 शून्य आहे तर 3000 येणार, 8ची विचारली असेल तर 1 2 3 4 1 2 3 4 म्हणजेच 80,000 येणार, 7ची विचारली असेल तर 1 2 3 4 5 7 लाख येणार, म्हणजे 7 वर 5 0. तर अशा प्रकारे स्थानिक किंमत आपल्याला लिहायची असते. मग त्यामध्ये कोणतीही संख्या असू दे, अशा प्रकारे आपल्याला स्थानिक किंमत लिहायची असते. दर्शनी किंमत म्हणजेच काय, आपल्याला जी संख्या दिसते त्या संख्येला आपण दर्शनी किंमत असे म्हणतो. जी संख्या दिसते, जी संख्या दिसते त्या संख्येला आपण काय म्हणतो, दर्शनी किंमत असे म्हणतो. त्या संख्येला दर्शनी किंमत असे म्हणतो. तर बघा आपण काय करूया, आपण एक एक्झाम्पल घेऊ, म्हणजे तुम्हाला हे पण पटकन समजेल. बघा, जर आपण संख्या घेतली 245 आणि जर तुम्हाला सांगितलं अंडरलाईन केलेल्या संख्येची दर्शनी किंमत सांगा, 245 मध्ये 4 ला अंडरलाईन केलेला आहे आणि या 4 ची दर्शनी किंमत सांगा, जर तुम्हाला असं विचारलं असेल तर जी संख्या तुम्हाला इथं दिसते ती संख्या आहे तशी लिहायची, हे 4 आहे तसे लिहायचं, झालं आपलं उत्तर. याला आपण म्हणतो दर्शनी किंमत. याला आपण काय म्हणतो, दर्शनी किंमत. दर्शनी किंमत म्हणजे काय, दर्शनी किंमत म्हणजे ही संख्या आहे तशी लिहिणे. आता जर तुम्हाला सांगितलं 3240 यामध्ये या दोनची दर्शनी किंमत सांगा, तर 2 हा अंक आहे तसा लिहायचा. याला आपण म्हणतो दर्शनी किंमत. बघा, जर संख्या दिली असेल 5308, तर यामध्ये 5 ची तुम्हाला विचार दर्शनी किंमत सांगा, तर 5 हा अंक आहे तसा लिहायचा असतो. आता बघा, जर संख्या असेल 4028 संख्या जर असेल आणि जर तुम्हाला सांगितलं या शून्यची दर्शनी किंमत सांगा, तर शून्यची काय येणार आहे? शून्यच येणार आहे. दर्शनी किंमत शून्यच येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण पाहिलं की स्थानिक किंमत म्हणजे काय आणि दर्शनी किंमत म्हणजे काय. तुम्हाला फक्त याची बेसिक माहिती मी सांगितलेली आहे. तर आता आपण यावरचे प्रश्न कसे असतात ते सुद्धा बघूया. तर आता बघा, आपला प्रश्न काय आहे? 5437 या संख्येतील 4 व 3 या संख्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती, असा आपला प्रश्न आहे. बघा, आता यावर असे काही क्वेश्चन्स येतात, पण एकदम सोपं आहे हे. आता बघा, 4 आणि 3 सांगितले आपल्याला, म्हणजे हे 4 आणि 3. आता तुम्हाला मगाशीच मी सांगितलेलं आहे की स्थानिक किंमत कशी ओळखायची आणि दर्शनी किंमत कशी ओळखायची असते. तर इथं आपल्याला विचारलेलं आहे की स्थानिक किमतीचे बेरीज विचारलेली आहे त्यांची. आता हे 5437 मध्ये 4 आणि 3 ची आपल्याला काय विचारलेलं आहे? स्थानिक किमतीची बेरीज विचारलेला आहे. मग आता 4 ची स्थानिक किंमत किती आहे? 4च्या समोर हे दोनच संख्या आहे, त्यामुळे 2 0 देऊया आपण आणि 3 घेऊया. 3च्या समोर एकच संख्या आहे, त्यामुळे आपण काय करू, 3ची स्थानिक किंमत किती असणार आहे तर 30 असणार आहे. आणि आपण या दोन्हींची ऍडिशन करूया. बघा, 400 अधिक 30 याचं उत्तर येणार आहे 430. तर हीच असणार आहे या संख्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज. तर आपलं उत्तर हे अशा प्रकारे असणार आहे. एकदम सोपं आहे मित्रांनो, तुम्हाला हे पटकन समजलं असेल. तर बघा, आपण पुढचा प्रश्न बघूया. तर बघा, आपला प्रश्न काय आहे? 5,43,265 या संख्येतील 3 व 6 या संख्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? तर बघा, आता हा प्रश्न आहे, संख्या आहे आपली 5,43,265, यामध्ये 3 आणि 6 यांच्या स्थानिक किमतीची आपल्याला बेरीज विचारलेली आहे. तर आता इथं 3 आहे, 3च्या समोर 1 2 3 अंक आहे, त्यामुळे इथं आपण 3 0 देऊया. आणि 6 आहे, 6च्या समोर एकच संख्या आहे, त्यामुळे इथं एकच आपण 0 देऊया. तर आता बघा, आपण काय करूया, यांची बेरीज करूया. 3000 अधिक 7 आता बघा यांची आपण ऍडिशन करू, 0 0 0 6 0 आणि 3. तर बघा 3060 असे याचे उत्तर येणार आहे. तर बघा एकदम सोपे सोपे प्रश्न आपण घेतलेले आहेत. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. तर बघा आता आपला प्रश्न काय आहे, 45 तर 4,53,219 या संख्येतील 2 या अंकाची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यामधील फरक किती? आता यामधला बघा 4,53,219 मधील या दोनचे विचारले आपल्याला, 2 या अंकाची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यामधील फरक आपल्याला विचारलेला आहे. तर बघा आता या दोनला दोनची स्थानिक किंमत काय असणार आहे, दोनच्या समोर 2 अंक आहेत त्यामुळे 200 असणार आहे. आणि याची दर्शनी किंमत काय असणार आहे दोनची, तर 2च असणार आहे. बघा दर्शनी किंमत काय असणार आहे, 2च असणार आहे. आता फक्त आपण यांची वजाबाकी करायची आहे. बघा 200 वजा 2 करायचे आपल्याला, 200 वजा 2 जर आपण केलं तर याचं उत्तर किती येणार आहे, 198 येणार आहे. तर हाच यांच्यातील स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत मधला फरक असणार आहे. तर बघा असेही तुम्हाला काही क्वेश्चन येतात, तर तुम्हाला असे क्वेश्चन आले तर अशा प्रकारे हे एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. तर बघा आता पुढचा क्वेश्चन काय आहे आपला, 7,63,142 या संख्येतील 6 व 3 या संख्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक किती? तर हा आपला प्रश्न आहे. स्थानिक किमतीमधला फरक विचारलेला आहे. बघा 7,63,142 यामध्ये या 6चा आणि 3चा काय विचारलेला आहे आपल्याला स्थानिक किमतीतला फरक विचारलाय. आता यामध्ये आपल्याला दर्शनी किंमत विचारलेली नाहीये, फक्त स्थानिक किमतीमध्ये फरक विचारलेला आहे. हे 6, 6च्या समोर 1 2 3 4 अंक आहेत, त्यामुळे 1 2 3 4 आणि 3 लिहूया आपण. 3च्या समोर 1 2 3 संख्या आहे, त्यामुळे 1 2 3 आपण 3 0 लिहिले. आता आपण यांची वजाबाकी करायची आहे. बघा 60,000 वजा 3,000 यांची आपण वजाबाकी करू. 0 0 0 शून्यातनं 3 जात नाही, मग या 6 कोटीकडे एक उसना घ्यावा लागतो, 0 वरती लिहायचं, 10तून 3 गेले 7 राहिले, 6 कडून तिकडं 1 गेला तर 6 मध्ये 5 राहिले, हे 5 इथं आपण लिहूया, म्हणजे 57,000 हे याचं उत्तर आलेलं आहे. एवढा फरक या दोन संख्यांच्या स्थानिक किमतीमध्ये आहे. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. तर बघा आता आपला प्रश्न काय आहे, 93,245 या संख्येतील 2 या अंकाची स्थानिक किंमत 4 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? तर बघा लक्षात ठेवायचं फक्त, जर तुम्हाला किती पट विचारलं असेल तर तिथे तुम्हाला भागाकाराची प्रोसेस करावी लागते. लक्षात ठेवायचं फक्त, जर किती पट आहे हे विचारलं तर फक्त इथं आपल्याला भागाकाराची प्रोसेस करावी लागते. बघा 93,245 या संख्येतील 2 या अंकाची स्थानिक किंमत 2ची स्थानिक किंमत 4 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे असे विचारले. मग अगोदर आपण 2ची स्थानिक किंमत लिहूया. 2च्या समोर 2 अंक आहेत त्यामुळे 2 0 देऊ आणि 4ची पण लिहूया. 4च्या समोर एकच अंक आहे त्यामुळे त्यावर आपण एकच शून्य देऊया. आता इथं आपल्याला भागाकाराची प्रोसेस करावी लागते. इथं आपल्याला बाकीचं बेरीज वजाबाकी काही करावं लागत नाही. फक्त किती पट आहे हे विचारलं तर आपल्याला फक्त इथं डिव्हिजन करावी लागेल. 200 भागिले 40 करायचं आहे आणि या संख्यांना आपल्याला भाग द्यायचा आहे. 0 कट 0 कट, 4 एके 4, 4 पंचे 20 आणि याचं उत्तर 5 आलेलं आहे. म्हणजेच 93,245 या संख्येतील 2 या अंकाची स्थानिक किंमत 4 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या 5 पट आहे. तर हे आपलं अँसर असणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला याचं अँसर आपल्याला तुम्हाला सॉल्व्ह करावे लागतील. तर अशा प्रकारे बघा, आपण स्थानिक किंमत म्हणजे काय, दर्शनी किंमत म्हणजे काय त्याची संपूर्ण बेसिक माहिती पाहिलेली आहे आणि आपण काही एक्झाम्पल सुद्धा घेतलेली आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर यातील काही आणखीन एक्झाम्पल आपल्याला घ्यायचे आहेत तर ते आपण पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा घेऊ शकतो. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.